नमस्कार मित्रांनो, मुंबईतल्या कबूतरखान्याचा वाद केवळ कबुतरांपुरताच मर्यादित नाही, तर हा वाद आहे श्रद्धा, सार्वजनिक आरोग्य आणि त्याचा संघर्ष. 2025च्या जुलै महिन्यात जेव्हा BMCने मुंबईतील 51 कबूतरखाने बंद करण्याचा आदेश दिला, तेव्हा एक पारंपरिक धार्मिक प्रथा थांबवली गेली आणि त्यातून निर्माण झाला एक भावनिक, सामाजिक आणि कायदेशीर वाद. कबुतरांना खुराक घालणं ही विशेषतः जैन धर्मीय समाजाची एक श्रद्धेची बाब आहे. त्यांच्या दृष्टीने प्रत्येक प्राण्याला अन्न देणं ही करुणा आहे, अहिंसेचा सर्वोच्च प्रकार आहे. कबूतरखाने म्हणजे केवळ पक्ष्यांना खायला देण्याची जागा नाही, तर ती एक धार्मिक प्रतीकस्थळही आहेत, जिथं रोज हजारो लोक या निरपराध, निराग्रानी प्राण्यांना अन्न देत असतात आणि पुण्य मिळवतात. पण आरोग्य विभाग, BMC आणि अनेक वैद्यकीय अहवाल सांगतात की कबुतरांची विष्ठा ही श्वासन विकारांना कारणीभूत ठरते. विशेषतः पिंजन लंग नावाचा एक विकार जो कबुतरांच्या विष्ठेतील सूक्ष्म धूळ फुफ्फुसामध्ये साचल्याने होतो. अनेकांना हॉस्पिटलमध्ये नेण्याइतका गंभीर हा आजार आहे. डॉक्टरही म्हणतात की या धुळीचा सतत संपर्क झाल्यास श्वसन प्रणालीवर गंभीर परिणाम होतो. त्यामुळे या ठिकाणी खुराक घालणं थांबवलं पाहिजे आणि असं प्रशासनाचं म्हणणं देखील आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने कोर्टात सादर केलेल्या अहवालाच्या आधारावर मुंबई उच्च न्यायालयाने तात्पुरती बंदी घातली. कबुतरांना अन्न घालण्यावर कोर्टाने स्पष्टपणे सांगितले की जर कुणीही या आदेशाचं उल्लंघन केलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल आणि BMCला आदेश दिला की त्यांनी त्वरित कबूतरखाने झाकून टाकावेत. पण जैन समाजातील अनेक लोकांनी या बंदीविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या मते हा केवळ धार्मिक प्रथेवर आघात नाही, तर त्यांच्या अस्तित्वाच्या श्रद्धेवरचा प्रहार आहे. त्यांनी दादर कबूतरखाना परिसरात आंदोलन सुरू केलं. काहींनी बॅरिकेड्स तोडून कबुतरांना खुराक दिला. स्त्रिया, वृद्ध, मुले, हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले. अनेक ठिकाणी उपोषण सुरू झाले आणि मागणी एकच होती की कबुतरांना अन्न घालण्याचा त्यांचा धार्मिक अधिकार आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. तिथून पुढे हा प्रश्न धार्मिक अधिकार विरुद्ध सार्वजनिक हित या वळणावर येऊन ठेपला. भारतीय संविधानाच्या कलम 25 नुसार प्रत्येक नागरिकाला आपला धर्म मानण्याचा आणि आचरण करण्याचा अधिकार आहे. पण त्याचवेळी सरकार आणि न्यायालयाला सार्वजनिक आरोग्य व सुरक्षिततेसाठी निर्बंध घालण्याचाही अधिकार आहे. मग प्रश्न उभा राहतो, धर्माच्या नावावर सार्वजनिक आरोग्य धोक्यात घालणं हे योग्य आहे का? कोर्टाचं म्हणणं आहे की नाही. जिथे हजारो नागरिकांना त्या कबुतरांच्या विष्ठेमुळे फुफ्फुसांचा त्रास होत आहे, तिथं काही लोकांची श्रद्धा संपूर्ण शहराच्या आरोग्याच्या तुलनेने गौण ठरते. या भूमिकेवर ठाम राहत कोर्टाने BMCला बंदी कडकपणे अंमलात आणण्याचेही आदेश दिले. या वादाच्या केंद्रस्थानी आहे की कुणाचा अधिकार मोठा, धर्माचं पालन करणाऱ्याचा की स्वच्छ हवा आणि आरोग्य मागणाऱ्यांचा. हे सर्व होत असताना अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी एक वेगळीच गोष्ट दाखवून दिली.
की मुंबईत दररोज हजारो लोक उपाशी झोपतात. फुटपाथवर राहणाऱ्यांना दोन वेळचं अन्नही मिळत नाही, पण कबुतरावर किलो किलो धान्य उधळलं जातं. लाखोंचे दाणे खरेदी होतात. ही मानवतेची शोकांतिका नाही का? ज्यांना धर्माचं पालन करायचं आहे त्यांनी आपल्या समुदायातील गरीब गरजू लोकांना खाऊ घातलं तर काय हरकत आहे? त्यांना अन्न घातलं तर त्यापेक्षा जास्त पुण्य कुठे मिळणार? पण हे विचार धर्माच्या खोल गर्भात रुजलेले नाही. कबूतर म्हणजे निशस्त्र निरपराध प्राणी, ज्याला अन्न देणं ही कृती धार्मिक आहे. त्यांच्या मते मानव स्वतःची व्यवस्था करू शकतो, पण प्राणी नाही करू शकत. ते तर माणसावरच अवलंबून आहे. हजारो पक्षी अन्न स्वतः मिळवतात आणि स्वतः आपला उपजीविका भागवतात. तर दुसरीकडे प्रशासन आणि आरोग्य खातं एक वेगळं चित्र मांडत आहे. ते सांगतात की या कबूतरखान्यामुळे फक्त आजारच नाही, तर वाहतुकीची अडचण, सार्वजनिक स्वच्छतेचा प्रश्न आणि पर्यावरणाचा असमतोल निर्माण होतो. एखाद्या जागी रोज 20-30 किलो धान्य टाकलं जातं, त्यामुळे उंदीर, किडे आणि इतर आजारकारक घटक आढळतात. त्यामुळे BMCने सध्या कबूतरखाने पूर्णपणे बंद करून काही भागात नियंत्रित खुराक क्षेत्र सुरू करण्याचा प्रस्ताव दिला आहे, जिथं कबुतरांना सकाळी 7 ते 8 या वेळेतच खुराक देण्याची मुभा असेल आणि ती देखरेखीखाली होईल. पण समाजातील संताप काही केल्या शमायला तयार नाही. जैन समुदायाचे नेते म्हणतात की कबूतरखाने आमच्या दानधर्माचे प्रतीक आहे. आम्ही त्या कबुतरांना आमच्या पिढ्यानपिढ्यापासून अन्न घालत आलोय. आज जर प्रशासनानं ती बंद केली तर उद्या प्रशासन आमच्या इतरही प्रथा बंद करेल. राजकीय पक्षही यात उतरले आहे. काही पक्षांनी सरकारवर धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप केला आहे, तर काहींनी BMCच्या निर्णयाचं समर्थन देखील केलं. शहराच्या आरोग्याच्या बाबतीत कुठलीही तडजोड मान्य नाही असं काही पक्ष बोलत आहेत. परंपरा, श्रद्धा या सगळ्या गोष्टी असू देत, पण त्या काळाच्या सान्निध्यात थोड्या बदलल्या पाहिजेत. धर्म टिकवताना विज्ञानाचं ऐकणं हे खूप गरजेचं आहे. शेवटी कबुतरांना खुराक घालणं ही श्रद्धा असेल, पण जर ती श्रद्धा दुसऱ्याच्या आरोग्यावर बोट ठेवू लागली तर मग ते धर्माचं रूप न राहता सामाजिक अराजकतेकडे वळते. आज गरज आहे की या प्रश्नाकडे भावनिक नव्हे तर तार्किक नजरेने पाहिलं जावं. कबुतरावर प्रेम जरूर करा, पण शहरावर दया करा, कारण ही लढाई केवळ कबुतरांची नाही, तर ही लढाई आहे भावनेच्या अंधश्रद्धेपासून विवेकाच्या जागृतीकडे जाण्याची. तुमचं मत जरूर कळवा. BMC जे करते ते योग्य आहे की अयोग्य? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.